नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे सध्या उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संजय राऊत हे उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले आहेत. धुळ्यात त्यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेत संजय राऊत यांनी गुलाबराव पाटलांचा सत्ताधाऱ्यांचा चांगलाच समाचार घेतला. राज्यात झालेले सत्तांतर हे लोक आणि हाव यातून झाले असल्याची टीका संजय राऊत यांनी केली आहे.
की
जे विषय आमच्याशी संबंधित आहेत ते तुम्ही बोललं तर बरोबर.
साहेब, आज सामनामध्ये आपण जे काही कामाख्या देवीला एकनाथ शिंदे गेले, त्या संदर्भात तुम्ही डिटेल्स लिहिलेला आहे, काय म्हणा त्या?
वाचला?
तेच म्हणून.
आधी वाचा, वाचल्यावरती प्रश्न विचारा. मी गेल्या महिन्यामध्ये कामाख्या देवी मंदिरात गेलो. मी आसाममध्ये होतो आणि महापौर साहेबांना आसामला होतो मी. आमच्या एका पार्लमेंट कमिटीची बैठक होती, रविवार होता आणि अमावस्या पण होती. तर आमचे सगळे सहकारी मंदिरात, आमचे सगळे सहकारी खासदार कमिटीवर, ते चलो मंदिर है, चलो, मैं तो कभी जाता नहीं, हमारे महाराष्ट्र में बहुत मंदिर है, तो हमारे महाराष्ट्र में मंदिरों की कमी नहीं है, नहीं चलो. तर शेवटी मला एक उत्सुकता होती की काय आहे एवढं महाराष्ट्रामध्ये गाजलेलं हे मंदिर आहे, म्हणून आम्ही गेलो तिथे. प्रचंड गर्दी, गोरगरीब जनता, प्रत्येकाच्या हातामध्ये बकर, बदक, कोंबड्या आणि एका बाजूला पाठच्या बाजूला म्हैस, म्हैस. मला महाराष्ट्रातले असंख्य लोक तिथे दिसले. मला विशेषतः ठाणे जिल्ह्यातले फार लोक आले. मी म्हटलं तुमचं ग्रामदैवत आहे की काय? महाराष्ट्रातली मंदिरं काय बंद झाली? पण हे सगळं एकनाथ शिंदे वगैरे लोकांनी तिथे हे सगळे कार्यक्रम केल्यामुळे आपल्या राज्यातले लोक तिथे मोठ्या प्रमाणात जायला लागले. तुम्हाला वाटले आज अमावस्या का दिन है, यहाँ मुहूर्त रहता बळी देण्याचा. आम्ही त्या गाभाऱ्यात गेलो, आतमध्ये प्रचंड असे खोल गाभारा आहे, आतमध्ये उतरून जावं लागतं. आतमध्ये सुद्धा लोकांच्या हातात कोंबड्या, बकरी, नाही कसली संस्कृती आहे. आणि शेवटी आपण देवापुढे नमस्कार करतो.
एका बाजूला मला का बसलं या दिलंय मी, जे ज्यांच्या पूजा आहेत आणि ज्यांनी बळी दिलेले आहेत त्यांचा बळी देऊन त्या प्राण्याचं मुंडकं तिथे आणलं आणि ते समोर ठेवून त्याची पूजा होती. बैल, म्हैस, मी एकदम आश्चर्यचकित झालो. मला शिंग दिसले एका कोपऱ्यात असे बसले सगळे यजमान ते आणि पुजारी पंडा, आणि एका रांगेमध्ये ते सगळे मुंडकी ज्यांची बळी दिली ते म्हणजे हे चित्र फार विचित्र आहे. जसं काय गाडगे महाराजांच्या आपण महाराष्ट्रात राहतो,
हो, काय तेच बरोबर.
संत गाडगे महाराज प्रबोधनकार ठाकरे यांनी या सगळ्या बळी प्रथांना आयुष्यभर विरोध केला. त्या महाराष्ट्रातून आम्ही येतो आणि आमच्यासारख्या लोकांनी चित्र फार विचलित करतो. मी म्हटलं क्या है? तो आप तो महाराष्ट्र के पॉलिटिशियन है वाला, हम आपको पहचानते हैं.
बापरे.
बोला, आप वो 2-3 साल पहले आपके यहाँ से 50-60 लोग आए थे शिवसेना में, उस वक्त सबसे ज्यादा बलि चढ़ाया. वो लोग कितने? लोग 50-60 लोग आए थे और लगभग सभी प्रकार के बलि चढ़ाया, भैंसा को चढ़ाया, बकरी को, बदक को, और हमको बड़ा दक्षिणा भी दिया. बोला ऐसा क्यों पूजा किया जाता है? बोले कि इच्छा जो होती है वो पूरी करने के लिए और जो शत्रु होता है वो खत्म करने के लिए, शत्रु के ऊपर विजय प्राप्त करने. हे मी त्या स्वतः डोळ्याने पाहिलं, ऐकलं होतं आतापर्यंत, पण मी स्वतःच्या डोळ्याने चित्र पाहिलं. आणि महाराष्ट्राच्या सत्तांतरामध्ये 3 वर्षापूर्वी हे अशा प्रकारे मी त्याला मानत नाही. या अशा गोष्टीमुळे सत्तांतर होतात. सत्तांतर हे भीती आणि पैशामुळेच झालंय.
पैसे.
प्रचंड पैसा आणि ईडीची भीती आणि लोभ आणि हाव हे कारण आहे सत्तांतरात. बाकी असे बळी दिल्यामुळे किंवा अशा प्रकारच्या गोष्टी केल्यामुळे सत्ता मिळते, पैसे मिळतात, ही अंधश्रद्धा आहे या महाराष्ट्रामध्ये. आम्ही गाडगे महाराजांचे भक्त आहोत, आम्ही प्रबोधनकारांचे भक्त, पण हे जे दिसलं एक पत्रकार म्हणून मला असं वाटतं की हे लोकांसमोर मांडायला पाहिजे, म्हणून ते मी मांडले. यातून लोकांनी बोध घेतला पाहिजे की इतक्या प्रचंड प्रमाणात बळी देऊनही ह्या लोकांना भारतीय जनता पक्षाचे आश्रित म्हणून राहावं लागते. ते अवस्था बघा आज शिंद्यांची काय आहे.
हे सगळे आश्रित आहेत. अशा लाभार्थीपेक्षा आश्रित झालेत, त्याला आश्रित आहेत.
लाभार्थी.
ते त्यांच्या विरुद्ध कोणत्याही प्रकारे स्वाभिमानाचा बंड करू शकत नाही. मराठी भाषा, मराठी माणूस या संदर्भात काल जे विधान एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनी केलेलं आहे की मुंबईची भाषा हिंदी आहे, मराठी नाही, हे आश्रितांची भाषा आहे. अशा प्रकारे बोलणं मराठी भाषेविषयी, तुम्ही आश्रित आहात म्हणून तुम्ही त्या दबावाखाली बोलताय. मराठी माणसाची भाषा ही मुंबईची भाषा आहे. शिवाजी महाराजांची भाषा ही मुंबईची भाषा आहे आणि मुंबईतल्या कष्टकरी मजूर आणि शेतकऱ्यांची भाषा ही मराठी भाषा आहे, ती मुंबईची भाषा आहे. हे यांना हळूहळू विसरायला लागले सत्ताधारी.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.